हा तर नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर आज आम्ही कुठं आलेलो आहे तुम्हाला तर माहीत आहे, चेहरा बघितला की तुम्ही लगेच ओळखणार कुठं असणार आहे. तर आम्ही आहे कुर्डवाडीमध्ये, आपल्या सगळ्यांचा आवडता स्टुडिओ स्वरस्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ कुर्डवाडी या ठिकाणी आहेत. आणि रेकॉर्डिंग आहेत आमचे लखनदाजी क्षीरसागर. आणि या ठिकाणी गाणं कोण म्हणणार आहे गाणं?
कधी यायची लाईट?
अं, गाणं हे खास म्हणजे गुरुपौर्णिमेसाठी होणार आहे. आणि लखनदाजी आणि लखन आणि श्यामदाजी हे यांच्या मनातले व्यथा म्हणणार आहेत. त्यांनी पूजासाठी आणि माझ्यासाठी गाणं महत्वाचं लखननी गाणं लिहिलेलं आहे आणि श्यामदाजी गाणार आहेत आणि लखन सुद्धा गाणार आहे. डुईट गाणं होणार आहे बरं काही आहे का नाही लखन, खरं आहे काही?
ते मोबाईल मध्येच व्यस्त आहे तर काय.
होईल नाही, झालंच पाहिजे.
बघ ना इकडे.
हा तर मग हे गाणं डुईट होणार आहे आणि सगळ्याला ऐकायसारखं गुरुपौर्णिमेचं गाणं होणार आहे. आणि एक नंबर म्युझिक वगैरे दिलेलं आहे दाजीने. आणि इकडे कंपोजिंगचं तर काही बोलायचं कामच नाही, तुम्हाला माहितीच आहे सगळ्याला. हा बोला, कसं वाटतंय?
गाणं आवडल्यानंतर कमेंट करून सांगा की बाबा काय गाणं झालं, कसं झालं, कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण
हो. आणि माझं म्हणणं आहे की स्वरस्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओला भेट द्या बरं का, बघा एकदा जलवा कैसा आहे.
नक्की एक वेळेस भेट देऊन या.
हा मग दाजी कसं काय वाटलं काय नाही?
एक नंबर गाणं होणार आहे गुरुपौर्णिमेसाठी.
हा हा आणि लखन आणि श्यामदाजी स्वतः त्यांच्या मनातली व्यथा काढणार आहे ते गुरुपौर्णिमेसाठी, पूजेसाठी आणि माझ्यासाठी गाणार आहे. ह्याच्यात माझा काय हात नाही, ह्या दोघांनी मिळून लिहिलंय गाणं आणि दोघंच गाणार आहे ते. मी आपलं बघायला आलो यांचं काय चाललंय ते.
बरोबर आहे.
हा. बघूया, म्हणजे दोघांच्या मनात माझ्याविषयी पूजेविषयी किती प्रेम आहे ती ह्या गाण्यामध्ये बाहेर काढणार आहे ते. आम्हाला एक गिफ्ट म्हणून होतं, पण तरी बी कळल्यामुळं मुद्दामच मी आलो इकडं. बघू द्या म्हणलं काय करता येते. चालते तर मंडळी बघा आणि गाणं एन्जॉय करा. गुरुपौर्णिमेसाठी विशेष गीत येणार आहे, सर्वांनी गाणं बघा. बघूया आपण पुढे अजून. ट्रॅक वगैरे बांधून झालेला आहे आणि आता गायला जाणार आहे दोघ जण.
दे रे.
चला लखाबाईला
एक एक घेऊन एक एक
एक एक
लक्ष्मीला वंदन करून
जा.
एक एक
जा.
पुढील गायला जायचंय आपल्याला.
जा जा.
चला आपल्या फॅमिलीला सगळ्याला दाजी नमस्कार करा सगळ्यांना.
तुम्हीच जाऊ पहिलं.
या हा बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.
बेस्ट ऑफ लक.
माझ्याकडून सुद्धा तुम्हाला best of luck. Thank you.
Best of चांगलं का?
आवाज येतोय?
ओके.
हं.
हा, वन टू थ्री फोर.
सुख लागाव माझ्या गुरुला, हो सुख लागाव माझ्या गुरुला, एवढंच मागन लखाबाई तुला, एवढंच मागन लखाबाई तुला.
ओके.
जरी
जीव
देहाच्या कुडीत जीव असल जरी माझा, त्या जीवाने घोका धरला या गुरुचा.
देहाच्या कुडीत हे जीवन,
गुरुनी केलं माझ्या जीवनाच सोनं. माणसं मार.
भरकटलेलं होत माझ हे जीवन, गुरुनी केलं माझ्या जीवनाच सोन.
क्या बात आहे, बरोबर, प्रॉपर असं
भरकटलेलं होत माझ हे जीवन, गुरुनी केलं माझ्या जीवनाच सोन. उंच झोपाळी दिला मायेचा झुला, उंच झोपाळी दिला मायेचा झुला, एवढंच मागन लखाबाई तू.
प्रॉपर.
झोपाळी दिला मायेचा झुला, उंच झोपाळी दिला मायेचा झुला, एवढंच मागन लखाबाई तुला, एवढंच.
कारण क्रॉस येते पुढची.
सर्वांना दिली अमृताची घागर.
सेकंडची लाईन घेऊ, पहिला आलाय सेकंड घेऊ.
हा,
हो श्यामल खानाने मुखडा गाईला, एवढंच मागन लखाबाई तुला, एवढंच मागन लखाबाई तुला.
ओके.
क्या बात आहे, क्या बात आहे. यशस्वी हो, असाच भरपूर अशी गाणी गा, खूप असा पुढे जा. मी आहे बाहेर.
थ्री फोर.
सुख लागाव माझ्या गुरुला, हो सुख लागाव माझ्या गुरुला, एवढंच मागन लखाबाई तुला, एवढंच मागन लखाबाई तुला.
दोघांना बी बिफोरच उचललेले आहेत.
हा तर मंडळी, गाण्याची रेकॉर्डिंग झालेली आहे आणि गाणं डुईट झालेलं आहे. लखनने गायले, श्यामदाजीने गायलेलं आहे गाणं एकदम मस्त असं सुंदर. लखन, कसा होता अनुभव तुझा गाण्याचा?
अनुभव मस्त घडला.
पहिलंच गाणं होतं लखनचं.
होय, हा पहिल्यांदाच गातोय लखन आणि छान वाटलं.
पहिलंच गाणं होतं. छान.
हा, आणि गाणं कधी येणार आहे मनोज कसबे या चॅनलवरती? हा, गाणं लवकरच आणि ह्या दोन दिवसातच मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवरती बघायला भेटणार आहे.
लवकरच बघाय भेटल.
हो नक्कीच. चला धन्यवाद, बाय.